नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 23 मार्च 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील कापूस बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती सिंधी सेलू, आवक आहे 2000 क्विंटलची, कमीत कमी दर
6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7640 रुपये आणि सर्वसाधारण दर 7520 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 945 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7611 रुपये आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक 1600 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7775 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड नागपूर जिल्हा, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7380 रुपये आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये. आवक आहे 477 क्विंटलची. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली बेल बटन प्रेस करायला विसरू नका. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.